नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, मार्च एंड आलाय किंवा एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला कोणकोणती जी महत्त्वाची पिकं आहेत जी मालामाल करणारी असेल, निश्चितच आपल्या शेतामध्ये जे असणारा कांदा पीक असेल, त्याचबरोबर अजून काही जे पीक असेल, गहू असेल, ते सुद्धा हार्वेस्टिंग झालेली आहेत म्हणजे काढलेली आहेत. तर आपल्याला निश्चितच कोणकोणती पिकं घेणं गरजेचं राहील की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने शेतकरी राजाला शेतकरी राजाला चांगल्या पद्धतीने मालामाल करून देणारे राहतील. तर आज आपण या लाईव्ह लाईव्ह समजून घेणार आहोत. तर निश्चितच अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच मित्रांनो, जे महत्त्वाचे पाच पिकं आहेत, पाच ते सात पिकं असेल तर मी फक्त स्टेप बाय स्टेप सांगणार आहोत. जी माहिती काही डिटेल असेल ती तुम्ही बघितलेली आहे तरी पण एकदा सांगण्याचा प्रयत्न करेल. निश्चितच मित्रांनो, एप्रिल महिना असेल, मार्च एंड तर जवळजवळ आज होतच आलाय, पण एप्रिल महिन्यामध्ये महत्त्वाची पिकं असतील निश्चितच धना पीक आहे. जवळजवळ आत्ता ह्या कंडिशनला अडीच ते तीन हजार रुपये प्रति शेकडा बाजारभाव या ठिकाणी बघायला मिळतोय. एकरी साधारणपणे सहा ते आठ हजार गड्डा माल निघतो. म्हणजेच जरी दोन हजार रुपये गृहीत धरला, सहा हजार गुणिले दोन हजार तरी म्हटलं तरी एक लाख वीस हजार, म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी बाजारभाव अपेक्षित आहेत किंवा उत्पादन मिळत आहे. तर निश्चित दोन हजार रुपयांनी जरी आपण धरलं तरी या ठिकाणी लाख ते सव्वा लाख रुपये आपल्या या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. दुसरं पीक असेल तर मेथी पीक आहे, पण मेथी पीक जास्त प्रमाणामध्ये हीट असल्यामुळे या ठिकाणी अडचण येऊ शकते. पण जर आपल्याकडे पॉली हाऊस असेल किंवा शेडनेट सिस्टीम असेल तर त्याच्यामध्ये निश्चितच आपल्याला मेथी पीक फायदेशीर ठरणार आहे. तर मेथी पीक सुद्धा एकरी साठ किलो, धना पीक साठ ते ऐंशी किलो एकरी या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे किंवा पेरायचं आहे. त्यानंतर महत्त्वाचे पुढील जे दोन पिकं असणार आहेत, निश्चितच या ठिकाणी पहिलं महत्त्वाचं पीक, अगोदरची दोन पिकं जर सांगितली, त्यानंतर तिसरं महत्त्वाचं पीक असेल तर फ्लावर पीक. या एप्रिल महिन्यामध्ये सुरुवातीच्याच अवस्थेमध्ये किंवा बेड सिस्टीम असेल किंवा पाटपाणी असेल तर पंधरा बावीस या वाणाची आपण ला लागवड करायची आहे. चांगल्या पद्धतीने एकरी साधारणपणे बारा ते पंधरा हजार रोपांची संख्या लागत असेल. पाटपाणी सिस्टीम करू शकता किंवा बेड सिस्टीम सुद्धा करू शकता. आणि अडीच महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीने माल हा निघला जातो, हार्वेस्टिंग होत असतात आणि विशेष म्हणजे बाजारभाव सुद्धा आपल्या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये बघायला मिळतात. त्यानंतर चौथं पीक असेल तर निश्चितच चौथं पीक असणार आहे कोबीचं पीक. ते सुद्धा फ्लावर सिस्टीम सारखंच आहे, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. अडीच महिन्याचं पीक आहे, बारा ते पंधरा हजार रोपांची संख्या लागते. पाटपाणी करू शकता किंवा बेड सिस्टीम, ते पण त्याच पद्धतीमध्ये आहे. महत्त्वाचं जे पाचवं पीक असेल तर पाचवं पीक आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे, ते निश्चितच टोमॅटो लागवड असेल. कारण गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती जो आपला महत्त्वाचा जो सण आहे, ज्या हिंदू धर्माची ज्या ठिकाणी पहिली सुरुवात केली जाते गुढीपाडव्याच्या सणानुसार चैत्र, तर निश्चितच या चैत्र महिन्यामध्ये टोमॅटो लागवड सुद्धा आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. साधारणपणे एकरी सहा ते आठ हजार रोपं लागतात. रोपाची लागवड करत असताना अथर्व असेल, दहा सत्तावन्न आहे, बासष्ट बेचाळीस आहे, ॲडव्हान्टा पाचशे पंच्याहत्तर आहे, तर या वाणांची आपल्याला या ठिकाणी लागवड करून घ्यायची. स्टेप बाय स्टेप सगळ्या लागणाऱ्या ज्या माहिती असेल तर आपण मागील व्हिडिओ दिलेला आहे ते सुद्धा तुम्ही बघून घ्या मित्रांनो.
त्याच्यानंतर ना पुढील पीक जर असेल तर निश्चितच या ठिकाणी असेल झेंडू लागवड. झेंडू लागवड करत असताना पिवळा झेंडू असेल किंवा लाल झेंडू आहे, सेम पद्धतीमध्ये सहा ते सात हजार रोपांची संख्या लागतात किंवा आठ हजार पण जातात झिगझॅग पद्धतीमध्ये, त्याचं प्लॅनिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना लागवड करत असताना जे महत्त्वाचे आळवणी आहे, खत व्यवस्थापन आहे, ते सुद्धा आपण मागील व्हिडिओ दिलेला आहे, ते सुद्धा सर्व शेतकरी बांधवांनी समजून घ्या. मी फक्त आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जे महत्त्वाची पिकं आहेत ती आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. त्याच्यानंतर ना काकडीचं पीक आहे. हे काकडी पीक करत असताना सफेद पण आहे, त्याचबरोबर हिरवी पण आहे, पण आपल्या ठिकाणी वाण करत असताना शक्यतो उन्हाळी दिवसामध्ये सफेद वाणाची लागवड करा. सफेदमध्ये नेतासीडची आकांक्षा असेल, शायनी आहे, चेतना आहे, बऱ्याचशा व्हरायटी आहेत, युनायटेड जेनेटिकची शिवलिका आहे, बऱ्याचशा कंपन्यांचे वाण उपलब्ध आहे, ते आपल्याला या ठिकाणी लावून घ्या आणि चांगल्या पद्धतीमध्ये त्याचं प्लॅनिंग करा. खत व्यवस्थापन, आळवणी शेड्यूल जे आहे ते प्रॉपरली आपण दिलेलं आहे, त्याच्या पद्धतीने प्लॅनिंग करायचं. त्यानंतर महत्त्वाचं आणि शेवटचं लास्ट पीक असेल तर निश्चितच बीट पीक आहे. बीट साधारणपणे अडीच महिन्याचं पीक आहे. बीटसुद्धा आपण या ठिकाणी एकरी दोनशे ग्राम बीट लागतं, त्या सॉरी दोन किलो बिया लागतं, दोनशे ग्रामचा डबा आहे आणि त्या पद्धतीमध्ये म्हणजे दहा डबे आपल्याला या ठिकाणी एकरी लागतात. लागवडसुद्धा करू शकता किंवा हाताने लावूसुद्धा शकता. म्हणजे ह्या पद्धतीमध्ये आपल्याला प्लॅनिंग करून घ्या आणि त्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला शेतकरी राजाला या उन्हाळी दिवसामध्ये अर्थात मार्च एंडची परिस्थिती सुधारण्यासाठी जे लागणारा हातभार आहे तो आपल्याला ह्या मालातून मिळणार आहे. तर निश्चितच अजून जी माहिती सांगितली निश्चित तुम्हाला आवडली असेल, निश्चित आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. त्याचबरोबर अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.